कन्नड तालुक्यातील दहिगाव येथील भारतीय सैन्य दलातून सेवानिवृत्त झालेले विश्वास नारायण बनसोड यांची मिरवणूक काढून परिवारासह त्यांचे स्वागत देखील करण्यात आले.
माजी सैनिक विश्वास बनसोड यांनी खडतर मैदानी लेखी परीक्षा पास करून भारतीय सैन्यामध्ये सेवा मिळवली आणि जम्मू काश्मीर, आसाम अशा विविध बर्फाळ राज्यामध्ये देश सेवा केली आहे. 31 जानेवारी रोजी नायक या पदावरून ते सेवानिवृत्त झाले. घरात एकुलता एक असूनही त्यांनी देशसेवेचे व्रत स्वीकारले. निवृत्त होऊन सुखरूपपणे आपल्या जन्मगावी परतल्याने सजवलेल्या गाडीतून वाद्यांच्या गजरात त्यांची कुटुंबासह भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटण्यात आले. मिरवणुकीदरम्यान महिलांनी त्यांचे ठिकठिकाणी औक्षण केले. तसेच ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. ज्या प्रकारे मी देश सेवा केली आहे, त्याच पद्धतीने यापुढे गावाची आणि समाजाची सेवा करण, असंही त्यांनी यावेळी सांगितलं आहे. यावेळी सरपंच किशोर सुतके, उपसरपंच रेवण मनगटे, सुखदेव वाणी, माजी सैनिक सुखदेव दुबिले, दिलीप वाणी, भास्कर वाणी, सुभाष मनगटे, शिवाजी सुतके, उत्तम दुबेले, नारायण बनसोड, शारदाबाई बनसोड, साहेबराव निकम, शिवाजी मनगटे, धनसिंग सुतके, प्रवीण बनसोड यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन शिवाजी सुतके यांनी केलं आहे. देविदास थोरात, MCN news, Nachanvel, Kannada.